नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे प्राण शिरूरकर. आज आपण children of heaven हा इराणमधील सर्वोत्कृष्ट सिनेमाचं संक्षिप्त गोष्ट जाणून घेऊया. या चित्रपटाला ऑस्करसाठी नामांकनही मिळालंय. हा चित्रपट एकोणीसशे सत्त्याण्णव साली माजिद माजिदी यांनी दिग्दर्शित केला होता. जर तुम्ही तुमच्या वैयक्तिक आयुष्यात खूप निराश असाल किंवा तुमच्या अपूर्ण इच्छांची यादी खूप मोठी असेल, तर आजचा हा व्हिडिओ नक्की पहा. तुमची निराशा थोडी तरी कमी होईल.
चित्रपटाची सुरुवात होते एका छोट्या मुलापासून, ज्याचं नाव आहे अली. तो आपल्या धाकट्या बहिणीचे फाटलेले बूट दुरुस्त करण्यासाठी चांभाराकडे घेऊन जातो. हे बूट त्याच्या धाकट्या बहिणीचे आहेत आणि ते आधीच अनेक वेळा शिवले गेले आहेत. अली चांभाराचे देणे देतो आणि बूट घेऊन निघतो. तो घरासाठी थोडी ब्रेडही विकत घेतो. त्यानंतर तो आपल्या बहिणीचे दुरुस्त केलेले बूट एका किराणा दुकानाबाहेर ठेवतो आणि दुकानात जातो. तो मोठे बटाटे निवडत असताना दुकानदार त्याला म्हणतो, ते मोठे बटाटे तुझ्यासाठी नाहीत, जमिनीवरचे तुझ्यासाठी आहेत. हे ऐकून अली मोठे बटाटे परत ठेवतो आणि जमिनीवरचे बटाटे निवडू लागतो. याचवेळी एक कचरा गोळा करणारा दुकानदार येतो आणि अलीच्या बहिणीचे बूट कचरा समजून आपल्या पिशवीत टाकतो. जेव्हा अली बटाट्यांची पिशवी दुकानदाराला देतो, तेव्हा दुकानदार त्याला पैशांची मागणी करतो. अली उत्तर देतो, कृपया वहीत लिहून घ्या, माझी आई नंतर पैसे देईल. दुकानदार थोडासा चिडून म्हणतो, तुमच्या आईला सांगा की वहीत आता जागा राहिली नाही, त्यांनी लवकरात लवकर बाकीची रक्कम द्यावी. दुःखी होऊन अली दुकानाबाहेर येतो आणि त्याला कळते की आपल्या बहिणीचे बूट तिथे नाहीत. तो बूट शोधू लागतो आणि या गडबडीत भाज्या जमिनीवर पडतात. दुकानदार धावत येतो आणि त्याला कठोरपणे ओरडतो, तू हे काय केलेस? घाबरून अली घरी धावत जातो. घरात शिरल्यावर तो पाहतो की त्याची धाकटी बहीण झारा त्याची वाट पाहत आहे. अली आल्यावर झारा विचारते, दादा, तू माझे बूट व्यवस्थित शिवून आणलेस का? अली तिला थेट उत्तर देणे टाळतो आणि त्याऐवजी म्हणतो, हे बटाटे स्वयंपाकघरात घेऊन जा. झारा पुन्हा अलीला विचारते, दादा, माझे बूट कुठे आहेत? डोळ्यात पाणी आणून अली उत्तर देतो, मी तुझे बूट शिवून आणले होते, पण बटाटे घेण्यासाठी दुकानात गेलो असताना ते बाहेरच ठेवले होते. पण जेव्हा मी बाहेर आलो तेव्हा तुझे बूट तिथे नव्हते. झारा रडक्या आवाजात आपल्या भावाला म्हणते, तू हे काय बोलत आहेस? तेच तर माझे एकमेव बूट होते. उद्या मी शाळेत काय घालून जाऊ? माझ्याकडे दुसरे बूट नाहीत आणि आपल्या वडिलांनाही नवीन जोडी विकत घेणे परवडणार नाही. तेव्हा अली तिला सांगतो, रडू नकोस, मी तुझे बूट शोधेन, पण कृपया आईला याबद्दल काहीही सांगू नकोस. एवढे बोलून अली घरातून निघतो. तो बाहेर पडत असताना त्याचे मित्र त्याला म्हणतात, अली, आमचा दुसऱ्या वस्तीसोबत सामना आहे. पण अली काहीही उत्तर देत नाही आणि बहिणीचे बूट शोधायला पुन्हा दुकानात जातो. दुकानदार त्याला पाहताच पुन्हा त्याला ओरडतो आणि त्याला हाकलून लावतो.
निराश होऊन अली घरी परत येतो. घरी येत असताना एक माणूस त्याला थोडीशी साखर कँडी देतो आणि म्हणतो, हे तुझ्या वडिलांना दे आणि सांग की काही दिवसात एक कार्यक्रम आहे, त्यांनी हे व्यवस्थित दळून ठेवावे. पुढच्या दृश्यात आपण पाहतो की अलीचे वडील साखर दळत आहेत. त्याच क्षणी अलीची आई त्याच्या वडिलांना सांगते, आज पुन्हा घरमालक आला होता, त्याने भाड्यावरून आमच्याशी खूप वाईट वागणूक केली. अलीचे वडील उत्तर देतात, तू त्या वाईट माणसाशी का वाद घातलास? मी त्याला त्याचे सर्व पैसे देईन. त्यानंतर अलीचे वडील त्याला ओरडू लागतात, तू दिवसभर कुठे होतास? तुझी आई खूप आजारी आहे आणि तिला मदत करण्याऐवजी तू दिवसभर भटकत असतोस. तुझ्यासारख्या गरीब मुलांनी इतके भटकू नये. अली शांतपणे बसून आपल्या वडिलांचे बोलणे ऐकत असतो. दरम्यान छोटी झारा कपडे आणण्यासाठी बाहेर जाते. कपडे घेऊन परत येत असताना ती दाराशी ठेवलेल्या बुटांकडे पाहते. विचार करते की तिच्या भावाला अजूनही तिचे बूट सापडले नाहीत आणि उद्या शाळेत कसे जायचे. जेव्हा झारा खोलीत येते तेव्हा तिची आई तिला वडिलांसाठी चहा बनवायला सांगते. झारा आज्ञाकारीपणे चहा बनवते आणि वडिलांना देते. ते चहा पितात आणि तिची प्रशंसा करतात. झारा, तू बनवलेला चहा सर्वात उत्तम आहे. मग त्याचे वडील विचारतात, तू चहात साखर घातलीच नाहीस का? झारा उत्तर देते, बाबा, आपल्या घरी खूप दिवसांपासून साखर नाही, पण तुमच्याकडे इथं भरपूर साखर आहे. जर तुम्ही आम्हाला या साठ्यातून थोडी दिलीत तर आम्ही सर्वजण चहाचा आनंद घेऊ शकू. त्याचे वडील हळूवारपणे समजावून सांगतात, ही साखर मस्जिदीची आहे. त्यांनी आपल्यावर विश्वास ठेवला आहे आणि आपण तो विश्वास कधीही तोडू नये. हा गरीब बाप आपल्या मुलीला जो धडा शिकवत आहे तो धडा कदाचित अनेक श्रीमंत कुटुंबही त्यांच्या मुलांना देऊ शकत नाहीत. कसलाही उपाय न दिसता झारा मग आपल्या भावाशी बुटांच्या परिस्थितीबद्दल एका वहीत लिहून संवाद साधते. ती लिहिते, दादा, उद्या शाळेत काय घालू? अली मागे लिहितो, उद्या माझे बूट घालून शाळेत जा. झारा उत्तर देते, पण मी बाबांना सर्व काही सांगेन. अली लिहितो, कृपया बाबांना काही सांगू नकोस, त्यांच्याकडे आत्ता पैसे नाहीत. जर तू नवीन बूट मागितले तर ते कर्ज काढून घेतील. झारा लिहिते, मी तुझे बूट घालून शाळेत गेले तर तू काय घालशील? अली उत्तर देतो, तू शाळेतून परत आल्यावर मी ते बूट माझ्या शाळेत जाण्यासाठी घालेन. हा सौदा गोड करण्यासाठी अली झाराला पेन्सिल देतो. दुसऱ्या दिवशी सकाळी झारा अलीचे बूट घालते, पण ते तिच्या पायांसाठी खूप मोठे असतात. तरीही ती ते घालून शाळेत जाते, कारण ते बूट खूप जुने आणि खराब झालेले असल्याने तिला लाज वाटते. ती इतर मुलांच्या बुटांकडे पाहते, तिला संकोच वाटतो. आज त्यांचा क्रीडा दिवस असतो आणि सर्वजण उड्या मारत आणि खेळत असताना झारा शांतपणे स्वतःशी विचार करते, आज माझ्या नशिबात काय आहे हे फक्त देवालाच माहीत. अचानक एक मुलगी उडी मारताना पडते आणि शिक्षिका त्यांना सर्वांना सांगते, उद्यापासून सर्वांनी स्नीकर्स घालावे जेणेकरून उड्या मारणे सोपे होईल. हे ऐकून झाराला थोडे समाधान वाटते, कारण अलीचे बूट स्नीकर्स असतात. दरम्यान अली आपल्या बहिणीची आतुरतेने वाट पाहत असतो, कारण त्याला शाळेला उशीर होत असतो. शाळेनंतर झारा शक्य तितक्या वेगाने घरी धावत येते आणि ते रस्त्यावरच पटकन बूट बदलतात. अली बूट घालतो आणि थेट शाळेत धावतो. मात्र त्याच्या शिक्षकाला लक्षात येते की अलीला खूप उशीर झाला आहे.
जेव्हा अली शाळेतून घरी येतो, झारा त्याला विचारते, दादा, तू वेळेत शाळेत पोचलास का? अली उत्तर देतो, नाही, मला थोडा उशीर झाला. उद्यापासून शाळेतून थोडे लवकर घरी यायचा प्रयत्न कर. झारा उत्तर देते, मी शाळा संपल्याचबरोबर परत आले. मी एक सेकंदही वाया घालवला नाही. मला याहून लवकर येणे शक्यच नाही. अली विचारतो, तू आईला याबद्दल काही सांगितले नाहीस ना? झारा त्याची खात्री करते, नाही, मी काही सांगितले नाही. झारा मग म्हणते, हे बूट मुलांसाठी आहेत आणि ते खूप जुने आणि खराब झालेले आहेत. मला ते घालून शाळेत जाताना खूप वाईट वाटते. चला, आपण त्यांना स्वच्छ करूया. दोन्ही भावंड मग अतिशय काळजीपूर्वक बूट स्वच्छ करू लागतात. ज्या पद्धतीने त्यांनी बुटांवर काम केले ते पाहून असे वाटत होते की ते खराब झालेले बूट त्यांच्यासाठी लाख मोलाचे आहेत. त्यांना धुतल्यानंतर अली बूट सुकवण्यासाठी उन्हात ठेवतो. पुढच्या दृश्यात संपूर्ण कुटुंब एकत्र जेवायला बसलेले असते. अलीचे वडील त्याच्या आईला म्हणतात, आज अली आणि झारानी खूप मेहनत केली, त्यांना थोडे जास्त जेवण दे. त्याच क्षणी टेलिव्हिजनवर बुटांची जाहिरात लागते आणि झाराची नजर तिच्याकडे जाते. नंतर त्याच रात्री जोरदार पाऊस पडू लागतो. झारा अलीला सांगते, दादा, आपले बूट अजून बाहेर आहेत. अली पटकन बाहेर धावतो आणि बूट आतमध्ये घेऊन येतो. दुसऱ्या दिवशी शाळेत जाताना झारा एका बुटांच्या दुकानासमोर थांबते आणि खिडकीत मांडलेल्या सुंदर बुटांकडे कौतुकाने पाहते. थोड्या वेळाने ती शाळेकडे पुढे जाते. त्या दिवशी झाराची शाळेत परीक्षा असते, पण अलीची शाळा लवकर सुरू होणार असल्याने ती सतत घड्याळाकडे पाहत असते, वेळेची चिंता करत असते. झारा तिचा पेपर वेळेआधीच लवकर संपवते आणि घाईघाईने निघून जाते. ती शक्य तितक्या वेगाने धावत जाते, पण धावताना तिचा एक बूट गटारात पडतो. झारा हताशेने बूट काढण्याचा प्रयत्न करते, पण तिला तो मिळत नाही आणि ती रडू लागते. त्याचवेळी एक वाटुकरी तिची अस्वस्थता पाहून तिला गटारातून बूट बाहेर काढण्यास मदत करतो. झारा निराश होऊन आपल्या भावाकडे परत येते. ती बूट काढते आणि शांतपणे बाजूला उभी राहते. अली विचारतो, आज तुला इतका उशीर का झाला? झारा रडू लागते आणि म्हणते, मी या वाईट बुटांमध्ये आता शाळेत जाणार नाही. मला खूप वाईट वाटते. प्रत्येकजण माझ्यावर हसतो. मी आज बाबांना सांगेन नवीन बूट घेण्यासाठी. अली तिला बजावतो, बाबांना सांगण्याची हिंमत करू नकोस. त्यांच्याकडे आता पैसे नाहीत. जर तू नवीन बूट मागितले तर ते कर्ज काढून घेतील. त्यानंतर अली शाळेत धावतो. तो पोहोचल्यावर त्याचा शिक्षक विचारतो, आज तुला इतका उशीर का झाला? अली उत्तर देतो, सर, माझे घर लांब आहे, त्यामुळे इथे पोहोचायला वेळ लागला. अलीचे शिक्षक त्याच्या बुटांकडे पाहतात आणि त्याला विचारतात, तुझे बूट ओले का आहेत? अली उत्तर देतो, मी गटारात पडलो होतो. शिक्षकाला खात्री पटत नाही. तो त्याला विचारतो, मग तुझे कपडे ओले का नाहीत? आणि तो त्याच्या खिशातून एक कोरडा मोजा काढतो आणि म्हणतो, फक्त तुझे बूट ओले आहेत, पण तुझे मोजे नाहीत. तरीही शिक्षक अलीला परवानगी देतात आणि त्याला वर्गात जायला सांगतात. आज शाळेचा निकालाची घोषणा होते आणि अलीने खूप चांगले गुण मिळवले आहेत. घरी परत येताना तो आपल्या बहिणी झाराला पेन देतो आणि म्हणतो, आज निकाल जाहीर झाले आणि मी खूप चांगले गुण मिळवले. माझ्या शिक्षकाने मला हे पेन भेट दिली आहे, म्हणून मी तुला देत आहे.
दुसऱ्या दिवशी झारा शाळेत जाते तेव्हा शारीरिक शिक्षण वर्गात तिला इतर मुलांचे बूट दिसतात आणि आपल्या खराब झालेल्या बुटांमुळे तिला वाईट वाटते.
अचानक तिला तिचे हरवलेले बूट दुसऱ्या मुलीच्या पायात दिसतात. इतर मुली निघून गेल्यावर झारा त्या मुलीच्या शांतपणे पाठलाग करते, पण काहीही बोलत नाही. दरम्यान अली पुन्हा शाळेला उशिरा पोहोचतो आणि यावेळी मुख्याध्यापक त्याला वर्गात जाऊ देत नाहीत. त्याला शाळेतून बाहेर पाठवले जाते. त्याचवेळी अलीचा वर्गशिक्षक येतो आणि मुख्याध्यापकांना विनंती करतो की अली एक खूप चांगला विद्यार्थी आहे आणि त्याच्या अभ्यासात चांगली कामगिरी करतो. अखेरीस मुख्याध्यापक त्याला माफ करतात आणि अलीला पुन्हा वर्गात जाण्याची परवानगी देतात. शाळेनंतर अली आणि झारा त्या मुलीच्या घरी जातात जिने झाराचे हरवलेले बूट घातले होते. ते पोहोचल्यावर त्यांना दिसते की मुलीचे वडील अंध आहेत. शांतपणे ते काहीही न बोलण्याचा निर्णय घेतात आणि घरी परततात. त्यांना समजते की त्या मुलीला कदाचित त्यांच्यापेक्षा त्या बुटांची जास्त गरज आहे. त्या रात्री त्यांच्या वस्तीतील मशिदीत एक कार्यक्रम असतो आणि अली त्याच्या वडिलांना तयारीसाठी मदत करतो. त्याच्या वडिलांचा एक मित्र त्याच्या वडिलांना सांगतो, उद्यापासून मी शहरात माळी म्हणून माझे काम सोडत आहे. जर तुम्हाला हवे असेल तर तुम्ही माझी साधने घेऊन शहरात काम करायला जाऊ शकता. अलीचे वडील ती साधने स्वीकारतात आणि घरी परतताना ते आपल्या पत्नीला सांगतात, उद्या मी शहरात जात आहे. जर मला तिथे काही बागकाम मिळाले तर थोडे पैसे मिळू शकतील. दुसऱ्या दिवशी अलीचे वडील अलीला सोबत घेऊन सायकलवर शहराकडे जातात. ते दारोदार फिरतात, घंटा वाजवतात, कोणाला बागेची स्वच्छता करण्यासाठी माळी हवा आहे का विचारतात, पण प्रत्येकजण त्यांना नकार देतो. थकलेले ते रस्त्याच्या कडेला बसतात.
अली मग पाणी पिण्यासाठी एका घराबाहेर जातो. तो जवळ पोहोचताच त्याला स्पीकरवर एका मुलाचा आवाज येतो, तुम्हाला काय हवे आहे? अली नम्रपणे समजावून सांगतो, आम्ही माळी आहोत आणि आम्ही बागा स्वच्छ करतो. ती छोटी मुलगी उत्तर देते, माझे आजोबा या गोष्टींची काळजी घेतात, पण ते आता झोपले आहेत. निराश होऊन अली आणि त्याचे थकलेले वडील परत फिरू लागतात. त्याचवेळी ती छोटी मुलगी आणि तिचे आजोबा त्यांना परत बोलावतात. अखेरीस त्यांना काम मिळते. अलीचे वडील बागेची स्वच्छता खूप सुंदर करतात, तर अली त्या छोट्या मुलीसोबत खेळतो. काम संपल्यानंतर अलीच्या वडिलांना खूप मोठी रक्कम मिळते. वडील आणि मुलगा दोघेही खूप आनंदी होतात, कारण ते घराकडे निघतात पैसे कसे वापरायचे याचा विचार करत. पण गरिबांच्या बाबतीत नेहमी घडते तसे दुर्दैव घडते. त्यांच्या सायकलचे ब्रेक निकामी होतात, ज्यामुळे अपघात होतो. त्यांना दुखापत होते आणि त्यांना मिळालेले सर्व पैसे त्यांच्या वैद्यकीय उपचारांवर खर्च करावे लागतात. दुसऱ्या दिवशी झारा शाळेतून घरी परतत असताना तिच्या बॅगमधून तिचा भाऊने दिलेले पेन चुकून खाली पडते. ज्या मुलीने झाराचे जुने बूट घातले होते तिला ते पेन मिळते. ती झाराला मोठ्याने हाक मारते, पण झाराला ऐकू येत नाही. दरम्यान अलीच्या शाळेने धावण्याची स्पर्धा आयोजित केली असते. मात्र असे जाहीर केले जाते की सहभागी होण्यासाठी चांगले बूट घालणे आवश्यक आहे, जे अलीकडे नाहीत. परिणामी तो शर्यतीत भाग घेऊ शकत नाही.
दुसऱ्या दिवशी झारा शाळेत गेल्यानंतर ती मुलगी झाराला तिचे पेन देण्यासाठी परत येते. झाराला लक्षात येते की ती मुलगी नवीन बूट घातलेली आहे. कुतूहलाने झारा तिला विचारते, तुझ्या जुन्या बुटांना काय झाले? ती मुलगी उत्तर देते, माझे जुने बूट खूप खराब आणि फाटले होते, म्हणून मी ते फेकून दिले. माझ्या वडिलांनी मला हे नवीन बूट विकत दिले. झारा तिथे निशब्द उभी राहते, त्या मुलीच्या चेहऱ्याकडे पाहत. तिला विचार येऊ लागतो की ते जुने बूट तिचे होते आणि या मुलीला तिला आणि तिच्या भावाला एका नवीन जोडीसाठी ज्या संघर्षातून जावे लागत आहे ते कधीही समजणार नाही. पुढच्या दिवशी जेव्हा अली शाळेत जातो, तेव्हा त्याला नोटीस बोर्डवर दिसते की धावण्याच्या स्पर्धेतील विजेत्याला एक महिना सुट्टी आणि भरपूर क्रीडा उपकरणे मिळतील. मात्र अलीची नजर तिसऱ्या क्रमांकाच्या बक्षिसावर खिळते, ज्यात म्हटले होते की तिसऱ्या क्रमांकाच्या विजेत्याला एक आठवडा सुट्टी आणि एक नवीन जोडी बूट मिळतील. अली त्वरित त्यांच्या क्रीडा शिक्षकाकडे धावतो आणि विनंती करतो, सर, कृपया मला या स्पर्धेत भाग घेऊ द्या, मी खूप चांगले धावू शकतो. मात्र शिक्षकाचा नकार असतो. अली रडू लागतो आणि म्हणतो, सर, मला ते तिसरे बक्षीस खरोखर हवे आहे. माझ्या धाकट्या बहिणीला बुटांची अत्यंत गरज आहे. अलीला रडताना पाहून शिक्षकाचे हृदय थोडे मऊ होते. शिक्षक उत्तर देतात, स्पर्धेपूर्वी मी तू किती चांगले धावतोस हे पाहण्यासाठी मी तुझी चाचणी घेईन. अली शिक्षकाला आपले धावण्याचे कौशल्य दाखवतो आणि शिक्षक प्रभावित होतात. अली नेहमी शाळेत धावत जातो, ज्यामुळे त्याची धावण्याची क्षमता सुधारली आहे. आनंदाने अली घरी परततो आणि आपल्या धाकट्या बहिणीला सांगतो, माहीत आहे, जर मी शाळेच्या शर्यतीत तिसरा आलो तर मला तुला एक चांगली जोडी बूट मिळवून देता येईल. झारा विचारते, तुला पहिला क्रमांक का नको आहे? अली उत्तर देतो, जर मी पहिला आलो तर मला बूट मिळणार नाहीत. मला तुझ्यासाठी ही जोडी खरोखर हवी आहे. दुसऱ्या दिवशी शर्यत सुरू होते. अनेक शाळांमधून अनेक मुले भाग घेण्यासाठी येतात. शर्यत सुरू होते आणि अली सुरुवातीला मागे पडतो. मग त्याला आठवते की त्याने आपल्या बहिणीला बूट आणण्याचे वचन दिले होते. याचा विचार करत अली आपल्या पूर्ण ताकदीने धावू लागतो. तो हळूहळू सर्वांना मागे टाकून पुढे सरकतो. जेव्हा शर्यत संपते, शिक्षक अलीला पकडतात. तो शिक्षकाला विचारतो, सर, मी या स्पर्धेत तिसरा आलो का? शिक्षक आनंदाने उत्तर देतात, नाही, तू पहिला आलास. पण हे ऐकून अलीला अजिबात आनंद होत नाही आणि बक्षीस वितरण करताना त्याच्या डोळ्यात अश्रू भरून येतात. त्याला कळते की तो तिसरा आला नाही, त्यामुळे तो आपल्या बहिणीसाठी बूट घरी आणू शकणार नाही. जड अंतकरणाने अली घरी परततो. त्याचे पाय फोडांनी भरलेले असतात. तो आपले जुने बूट काढतो आणि आपले पाय पाण्यात बुडवतो, झारासाठी मिळू न शकलेल्या बूटच्या गमावलेल्या संधीवर विचार करत. आणि अशा प्रकारे अलीचे झारासाठी बूट मिळवण्याच्या तीव्र इच्छेने ही कथा संपते.
तर मित्रांनो, तुमच्यापैकी अनेकांच्या मनात निराशा आणि अपूर्ण इच्छांची लांबच लांब यादी असेल. थोडा विचार करा. या जगात असे अनेक लोक आहेत जे रोज मूठभर अन्नासाठी संघर्ष करत आहेत. जेव्हा ते भुकेले लोक काहीही न खाता झोपतात, जर आपण ज्यांच्याकडे आपल्यापेक्षा जास्त आहे त्यांच्याकडून लक्ष काढून ज्यांच्याकडे आपल्यापेक्षा कमी आहे त्यांच्याकडे पाहिले, तर तुम्हाला दिसेल की आपली यादी जवळजवळ रिकामी आहे.
तर आजसाठी एवढेच. कृपया तुमचे विचार शेअर करा. जर तुम्हाला ते थोडे जरी आवडले असेल तर लाईक करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.